सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथीचा स्कॉलरशिप हा विषय घेणार आहोत. स्कॉलरशिपमध्ये गणितातील पहिला घटक घेणार आहोत, त्यामध्ये संख्यांचे प्रकार. संख्यांच्या प्रकारामध्ये या अगोदर आपण नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या आणि दुसरं कोणतं बघितलं, अपूर्णांक संख्या, हे सगळे प्रकार बघितलेले आहोत. बघितलं की नाही? तर आता याच्या पुढचा प्रकार म्हणजे समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या, त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या. हे सगळे संख्यांचे जे प्रकार आहेत ते आज आपण शिकणार आहोत. तयार आहात मग तुम्ही सगळेजण?
हो.
शिकायला तयार आहात ना?
हो.
तर पहा, सर्वात अगोदर जो प्रकार बघणार आहोत तो समसंख्या. कोणता प्रकार बघणार आहोत आपण? समसंख्या हा प्रकार बघणार आहोत.
समसंख्या.
पहा, समसंख्या कशाला म्हणायचं मग? तर ज्या संख्येला दोन ने भाग जातो ती समसंख्या असते. ज्या संख्येला दोन ने निशेष भाग जातो, ज्या संख्येला दोन ने निशेष भाग जातो अशा संख्यांना काय म्हणायचं? समसंख्या म्हणायचं. अशा संख्यांना समसंख्या म्हणायचं. किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ यापैकी एखादा अंक असेल तर अशा संख्येला सुद्धा काय म्हणायचं? समसंख्या म्हणायचं. आता पहा, काय म्हटलं मी? ज्या संख्येला दोन ने भाग जातो त्या संख्येला समसंख्या म्हणतात, किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य यापैकी एखादा अंक असेल अशा संख्यांना सुद्धा काय म्हणतात? समसंख्या म्हणतात. मग आता उदाहरण उदाहरण जर बघायचं झालं तर आपण काय घेतलं इथं? दोन, चार, सहा, आठ. फक्त एवढ्याच संख्या आहेत का समसंख्या? नाही, ह्याच्यापेक्षाही जास्त आहेत. मग कोणकोणत्या आहेत मग?
दो.
अडतीस ही समसंख्या आहे का? आहे का नाही?
आहे.
आहे. का आहे? कारण याच्या एकक स्थानी जे आहे का नाही ते आठ आहे. म्हणजे शून्य, दोन, चार, सहा आणि आठ या अंकांपैकी एक जरी अंक एकक स्थानी असेल तर अशा संख्येला काय म्हणतो आपण? समसंख्या म्हणायचं. आता चारशे वीस, चारशे वीस ही समसंख्या आहे का?
आहे.
आहे. चारशे वीस ही काय आहे? समसंख्या आहे.
समसंख्या.
समजलं मग? म्हणजे ज्या संख्ये समसंख्या कोणाला म्हणायचं? ज्या संख्येला एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असतो, किंवा कोणतीही अशी संख्या ज्या संख्येला दोन ने पूर्ण भाग जातो, दोन ने कसा जातो? पूर्ण भाग जातो, अशा संख्येला काय म्हणायचं? समसंख्या म्हणायचं. समजलं? पुढे जाऊया चला.
ठीक आहे. नंतर पुढची संख्या जी बघणार आहोत, आता पुढची जी संख्या आहे ती विषम संख्या बघणार आहोत. दुसरा प्रकार कोणता आहे?
विषम
विषम संख्या आहे. आता विषम संख्या कोणाला म्हणायचं मग? तर ज्या संख्या ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात नाही अशा संख्येला विषम संख्या म्हणायचं. ज्या संख्येला दोनने निशेष भाग जात नाही किंवा एखाद्या संख्येला दोनने भाग दिल्यावर बाकी एक उरत असेल तर अशा संख्येला काय म्हणतात? विषम संख्या म्हणतात. तुम्ही कोणतीही व्याख्या सांगितली तरी चालते. आपल्याला इथं पाठांतर करायचं नाहीये, तर लक्षात ठेवायचं. काय लक्षात ठेवायचं? काय लक्षात ठेवायचं? विषम संख्या कशाला म्हणायचं? विषम म्हणजे सम नसलेली. विषम म्हणजे सम नसलेली.
सम नसले.
मग आता सम नसलेली म्हणजे सम संख्या म्हणजे दोनने भाग जाणारी, मग विषम संख्या म्हणजे दोनने भाग न जाणारी, दोनने भाग न जाणारी, हे लक्षात ठेवायचं. राहील लक्षात? पहा, ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात नाही ती विषम संख्या असते किंवा दोनने भाग दिल्यावर बाकी एक उरते, अशा संख्येला आपण विषम संख्या म्हणतो. मग आता किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी, जसं आपण समसंख्येला बघितलं तसंच विषम संख्येला ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात आणि नऊ, एक, तीन, पाच, सात आणि नऊ यापैकी एखादा अंक जर असेल तर अशा संख्येला सुद्धा काय म्हणतात? विषम संख्या असं म्हणतात. लक्षात राहील? त्यानंतर विषम संख्येचे काही गुणधर्म आहेत. विषम संख्येचे काही गुणधर्म आहेत. तर पहिला गुणधर्म जो आहे तो सर्वात लहान नैसर्गिक विषम नैसर्गिक संख्या काय आहे? एक आहे. सर्वात लहान विषम नैसर्गिक संख्या कोणती आहे?
एक.
एक आहे. पहा कोणती आहे सर्वात लहान नैसर्गिक संख्या? एक आहे.
एक.
क्रमवार समसंख्या दोनच्या पटीत वाढत जातात. क्रमवार समसंख्या म्हणजे आता एक नंतर एक येणारी क्रमवार नैसर्गिक संख्या. आता एक, दोन, तीन, चार याला आपण क्रमवार येणारी म्हणतो संख्या, बरोबर की नाही? मग क्रमवार समसंख्या दोनच्या पटीत असतात. म्हणजे दोन नंतर येणारी संख्या समसंख्या कोणती? चार. दोन नंतर येणारी समसंख्या चार असतात.
चार.
मग दोन आणि चार मध्ये कितीचा फरक आहे? चार मधून जर दोन काढला तर किती राहतात?
दोन.
दोन राहतात. म्हणजे चार आणि दोन क्रमाने येणाऱ्या समसंख्या आहे. दोन आणि चार ह्या क्रमाने येणाऱ्या संख्या आहेत आणि या दोघांमध्ये कितीचा फरक आहे? दोनचा फरक आहे. लक्षात राहील? ठीक आहे.
त्याचप्रमाणे क्रमाने येणाऱ्या विषम संख्येमध्ये देखील दोनचाच फरक असतो. समसंख्येमध्ये कितीचा फरक असतो? दोनचा फरक असतो. आणि विषम संख्येमध्ये सुद्धा कितीचा फरक असतो? दोनचाच फरक असतो. लक्षात ठेवायचं. काही जे वैशिष्ट्ये आहे समसंख्येची आणि विषम संख्येची ही कशी असतात? सारखीच असतात. त्यामुळे आपण एका संख्येचं परफेक्शन लक्षात ठेवलं की त्याच्यात थोडंसं चेंजेस केले तर आपल्याला विषम संख्येचे सुद्धा सांगता येतात. इथपर्यंत लक्षात आलं? त्यानंतर क्रमवार विषम संख्येमध्ये दोनची दोनचा फरक आहे, समसंख्येमध्ये सुद्धा दोनचा फरक आहे. आणि तिसरा जी गुणधर्म आहे त्याच्यामध्ये काय आहे? तीन क्रमवार संख्या. तीन क्रमवार संख्या म्हणजे आता इथे घेतले बघा चार, सहा आणि आठ समसंख्या आहेत, चार, सहा, आठ. तर पहिली जी संख्या आहे आणि शेवटची संख्या आहे म्हणजे लहान संख्या, तीन क्रमवार येणाऱ्या समसंख्यांमध्ये सर्वात लहान संख्या कोणती? चार आहे. आणि सर्वात मोठी समसंख्या कोणती आहे याच्यामध्ये? चार, सहा, आठ मध्ये कोणती मोठी आहे?
आठ.
आठ मोठी आहे. आता यांची जर वजाबाकी केली आपण तर किती येते? चार येते, बरोबर आहे.
चार.
म्हणजे क्रमाने येणाऱ्या समसंख्यांमध्ये सॉरी क्रमाने येणाऱ्या तीन समसंख्यांमध्ये कितीचा फरक असतो? चारचा. म्हणजे सर्वात लहान आणि सर्वात मोठी संख्या यांच्यामध्ये चारचा फरक असतो. त्याचप्रमाणे क्रमाने येणाऱ्या तीन विषम संख्यांच्या मध्ये सुद्धा कितीचा फरक असतो? चारचाच फरक असतो. दोन गुणधर्म सारखे आहेत पहा यांचे. कोणते कोणते? पहिला गुणधर्म म्हणजे समसंख्येमध्ये कितीचा फरक असतो? दोनचा फरक असतो. आणि क्रमाने येणाऱ्या दोन विषम संख्येमध्ये सुद्धा कितीचा फरक असतो मग?
दोन.
दोनचाच असतो. त्याचप्रमाणे क्रमाने येणाऱ्या तीन समसंख्यांच्या दरम्यान मधल्या मोठी आणि लहान संख्या यांचा फरक कितीचा असतो? चारचा असतो. त्याचप्रमाणे विषम संख्यामध्ये सुद्धा क्रमाने येणाऱ्या तीन विषम संख्येमध्ये पहिली आणि शेवटची किंवा लहान आणि मोठी ज्यात संख्या दिलेल्या आहेत, क्रमाने दिलेल्या आहेत, त्याच्यातली सगळ्यात लहान आणि सगळ्यात मोठी संख्या जी आहे त्यांच्यामध्ये कितीचा फरक असतो? चारचा. आता पहा इथं बघा, पाच घ्या, सात आणि नऊ. पाच नंतर सात येते, सात नंतर नऊ येते, विषम संख्या येत ना ह्या. मग ह्याच्यामध्ये पाच आणि नऊ, पाच काय आहे? सगळ्यात लहान संख्या आहे, नऊ काय आहे? सगळ्यात मोठी संख्या आहे.
मोठी.
मग आता या दोघांचा डिफरन्स काढा किंवा वजाबाकी फरक काढायचा. डिफरन्स म्हणजे काय? फरक काढायचा. लक्षात येते ना तुमच्या? ठीक आहे.
तर नऊ वजा किती? पाच.
पाच.
नऊ मधून पाच गेले तर किती राहतात?
चार.
आला फरक चारचा. समसंख्येचा फरक काढला आपण लहान आणि मोठ्या संख्येचा तरी सुद्धा चार आला. आणि विषम संख्येमध्ये सुद्धा यांचा फरक किती आलाय?
चार.
चारचाच आलेला आहे. लक्षात आला? त्यानंतर पुढचे जे गुणधर्म आहेत, कोणत्याही दोन समसंख्यांची बेरीज ही काय असते? समसंख्या येते. समसंख्या माहिती आपल्याला. कोणतीही दोन समसंख्या जर घेतलो आपण, कोणत्याही दोन समसंख्या घेतलो तर त्या दोन समसंख्यांची बेरीज काय येणार आहे? समसंख्याच येते. आता उदाहरणार्थ जर आपण बघितलं, पहिली समसंख्या दोन अधिक दुसरी समसंख्या चार, दोन समसंख्या घेतल्या, ह्यांची बेरीज केली, उत्तर काय आलं? दोन आणि चार सहा.
सहा.
समसंख्या आहे की विषम संख्या आहे? मग
सहा. समसंख्या.
समसंख्या आहे. याच्यावरून आपल्याला असं सांगता येते की दोन समसंख्यांची बेरीज केली तर उत्तर काय येतं?
सहा.
समसंख्या येते. काय येते?
सम.
समसंख्या. असे लिहू शकता आपण, समसंख्या अधिक समसंख्या बरोबर समसंख्या. लक्षात राहील? दोन समसंख्यांची बेरीज केली तर उत्तर काय येतं? समसंख्या येतं. आता त्याचप्रमाणे विषम संख्येचं सुद्धा चेक करून बघू आपण. आता विषम संख्या पहा, काय म्हटलेलं आहे? कोणत्याही दोन समसंख्यांची बेरीज ही समसंख्या असते तर त्यांचा गुणाकार जी आहे ती विषम संख्या असते. नाही, विषम संख्येचं आहे ते, थोडं मिस्टेक झालेलं आहे इथं. कोणत्याही दोन विषम संख्यांची बेरीज केली आपण, समसंख्यांची बेरीज समसंख्या आली. आता दोन विषम संख्या, विषम संख्या एखादी घ्या, तीन विषम संख्या कोणती घेतली आपण? तीन घेतली. तीन अधिक पाच दोन्ही विषम संख्या आहेत. आता या दोघांची बेरीज जर केली आपण, तीन आणि पाच किती होतात?
आठ.
आठ होतात. मग आठ ही समसंख्या आहे की विषम संख्या आहे?
समसंख्या.
समसंख्या. समजलं मग समसंख्या आणि विषम संख्या काय आहे कळालं का तुम्हाला आता? तर पहा, जे गुणधर्म आपण बघितलो त्यामध्ये काय बघितलं की समसंख्या कशाला म्हणतात, विषम संख्या कशाला म्हणतात शिकलो. त्यानंतर समसंख्येचे गुणधर्म आहेत की दोन समसंख्यांची बेरीज काय असते? काय असते? समसंख्या असते. सर्वात लहान समसंख्या दोन आहे, सर्वात लहान विषम संख्या एक आहे. त्यानंतर दोन समसंख्यांची बेरीज समसंख्या आहे, विषम संख्यांची बेरीज समसंख्या आहे. विषम संख्यांची बेरीज सुद्धा काय आहे? समसंख्याच आहे. सॉरी, विषम संख्या नाही, समसंख्या आहे. हम्म? समसंख्यांची बेरीज समसंख्या, विषम संख्यांची बेरीज सुद्धा समसंख्या. आता अ तीन आणि पाच ह्या दोन काय आहे? विषम संख्याच आहे. आता या विषम संख्यांचा गुणाकार जर केला तर कोणती संख्या येते? तीन पाची
पंधरा.
पंधरा. म्हणजे बेरीज केली आपण विषम संख्यांची तर उत्तर काय आलं? समसंख्या आली, बरोबर आहे. आणि गुणाकार जर केला तेव्हा काय आलं?
विषम.
विषम संख्या आली. कधी गुणाकार केला तर गुणाकार केल्यावर काय आलं उत्तराचं? विषम संख्या आली. आणि बेरीज केली तर उत्तर समसंख्या आली. इथपर्यंत समजलं सगळ्यांना? काय अडचण आहे कोणाला? नाही ना?
नाही.
नक्की पुढे जाऊ मग? ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो प्रकार बघणार आहोत तो काय आहे? मूळ संख्या. ह्याच्यावर आपण प्रश्न सुद्धा घेणार आहोत. हा, थोड्या वेळानंतर प्रश्न घेणार आहोत. बालके शांत बसायचं थोडस, आपल्याला नंतर लिहायचं आहे, काय हरकत नाही. हा,
येणार मॅडम.
आता नको, नंतर कोणाकडे असेल तर बघ रे. नंतरचा प्रकार कोणता आहे? तिसरा प्रकार आहे ना हा. आता मूळ संख्या तिसरा प्रकार आहे. मूळ संख्येमध्ये मूळ संख्या कशाला म्हणायचं मग? ज्या संख्येला फक्त एक आणि ती संख्या. मूळ संख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येला एक आणि फक्त तीच संख्या असे दोनच विभाजक असतात. एक आणि तीच संख्या असे दोनच विभाजक असतात, अशा संख्यांना काय म्हणायचं? मूळ संख्या. आता इथे पहा, पहा इथे दोन, तीन, पाच, सात हे काही उदाहरणं दिलेली आहेत. ह्या काय आहेत? मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे का म्हटलंय मूळ संख्या, तर ह्यांना की नाही फक्त भाग कशाने जातो? एक न जातो आणि त्याच संख्येने जातो. आता दोन ला दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जातो का? जात नाही.
नाही.
जातो का? जात नाही.
नाही.
म्हणून दोन ही काय आहे? मूळ संख्या आहे. त्यानंतर तीन, तीन ला सुद्धा एक न आणि तीनच भाग जातो. त्यानंतर पाच, पाच ला सुद्धा एक न आणि पाचनच भाग जातो. दोन न भाग जातो का रे?
नाही.
जातो का?
नाही.
नाही जात. आणि सातला, सातला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो मग? एक न आणि अन
तीन.
एक न तीन न सातला भाग जातो.
एक नाही सात नऊ.
व्हेरी गुड. कोण सांगितलं?
पार्वती.
पार्वती. Very good. एक न आणि सात न, सातच्या पाड्यामध्ये एकदा सात आहे आणि एकच्या पाड्यामध्ये सात आहे. दुसऱ्या कोणत्या पाड्यामध्ये सात मिळतो का आपल्याला? मिळत नाही.
नाही.
म्हणजे मूळ संख्या सर्वात लहान कोणती आहे? दोन ही सर्वात लहान मूळ संख्या आहे, पण ती कशी आहे? सममूळ संख्या आहे. कशी आहे?
सममूळ संख्या.
सममूळ. दोन ही लहान सममूळ संख्या आहे. लक्षात राहील तुमच्या? दोन ही काय आहे? सर्वात लहान सम मूळ संख्या आहे आणि ती कशी आहे? सम आहे. त्यामुळे हिला काय म्हणतात? दोनला सममूळ संख्या.
संख्या.
समही आहे आणि मूळही आहे. मग एक आहे सगळ्यात लहान, तर एक ही संख्या आहे ना. एकला एकच्या व्यतिरिक्त कोणतेही अवयव आहेत का? एक हा फक्त एकच्याच पाड्यामध्ये आहे, दुसऱ्या कोणत्या पाड्यामध्ये आहे का? नाही.
नाही.
म्हणून एक ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. एक काय आहे? मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. मग सगळ्यात लहान मूळ संख्या कोणती? दोन.
दोन.
लक्षात राहील? ठीक आहे, पुढे जाऊया आता.
राहील.
मूळ संख्येची काही वैशिष्ट्ये पहा. दोन्ही सर्वात लहान सम दोन ही सर्वात लहान सममूळ संख्या आहे. आता सांगितलं मी, सगळ्यात लहान मूळ संख्या कोणती आहे? दोन आहे. त्यानंतर तीन ही सर्वात लहान विषम मूळ संख्या आहे. सम म्हटलं जर प्रश्न विचारला तुम्हाला की सर्वात लहान सममूळ संख्या कोणती आहे, तर उत्तर काय येणार?
दोन. दोन.
दोन ही सममूळ संख्या आहे.
दोन आहे.
आणि विषम मूळ संख्या विचारलं तर, सर्वात लहान विषम मूळ संख्या विचारलं तर काय येईल उत्तर त्याचं?
तीन.
तीन येईल.
तीन.
लक्षात राहील? ही झाली एक अंकी.
राहील.
आता एकशे एक, एकशे एक हे तीन अंकी सर्वात लहान मूळ संख्या आहे. एकशे एक ही सर्वात लहान तीन मूळ संख्या आहे. त्यानंतर सर्वात मोठी तीन अंकी नऊशे सत्त्याण्णव ही सर्वात मोठी सममूळ सॉरी मूळ संख्या आहे. नऊशे सत्त्याण्णव ही सर्वात मोठी तीन अंकी. सर्वात मोठी म्हणजे सगळ्यात मोठी संख्या होईल का ती? नाही, तीन अंकी सगळ्यात मोठी मूळ संख्या होईल.
नाही.
लक्षात राहील ना मग?
राहील.
ठीक. अकरा ते शंभर मध्ये अकरा ते शंभर मध्ये नऊ मूळ संख्या आहेत. किती आहेत?
नऊ.
नऊ मूळ संख्या आहेत. अकरा ते शंभर मध्ये नऊ मूळ संख्या आहेत.
शंभर.
त्यातील अंकांची अदलाबदल केली तरी मिळणारी संख्या मूळ संख्या असते. पहा, एक अकरा ते शंभर मध्ये अशा किती मूळ संख्या आहेत ज्यांची अदलाबदल म्हणजे दशक स्थानचा अंक एकक स्थानी आणि एकक स्थानचा अंक दशक स्थानी केला तरी सुद्धा त्यांची जी संख्या आहे ती कशी असणार आहे? मूळच असणार आहे. तर अशा किती आहेत? एकूण नऊ मूळ संख्या आहेत. किती मूळ संख्या आहेत?
नऊ.
पहा, पहिली संख्या आहे अकरा. अकराचा एकक आणि दशक, हा एकक आहे आणि हा दशक आहे.
दशक आहे.
एकक स्थानचा अंक दशक स्थानी ठेवला आणि दशक स्थानचा अंक एकक स्थानी ठेवला तरी सुद्धा काय होईल? अकराच तयार होईल.
अकरा.
अकरा ही काय आहे? मूळ संख्या आहे. त्यानंतर तेरा. तेराला जर आपण दशक स्थानचा अंक एकक स्थानी आणि एकक स्थानचा अंक दशक स्थानी ठेवला तर तीन कुठे येईल? पुढे येतील आणि एक मागे जाईल.
पुढे. मागे.
बरोबर आहे. मग आता ही किती अंकी किती संख्या तयार झाली?
एकतीस.
एकतीस संख्या तयार झाली. तेरा ही मूळ संख्या आहे आणि एकतीस सुद्धा काय आहे? मूळ संख्याच आहे.
मूळ संख्या आहे.
त्यानंतर सतरा पहा. सतराला दशक स्थानचा अंक एकक स्थानी आणि एकक स्थानचा अंक दशक स्थानी, म्हणजे संख्यांच्या अंकाची काय केली आपण? अदला बदल केली.
बदली.
याला काय म्हणतो आपण? अदला बदल केली तरी सुद्धा यांच्या संख्या यांच्या प्रकारामध्ये काही बदल झाला का?
अदला बदली. झाला.
नाही. प्रकारामध्ये बदल झाला का?
नाही.
नाही झाला ना. मूळ संख्याच राहिल्यात ना त्या. अगोदर ही मूळ संख्या होती आणि आता ही मूळ संख्याच आहे. मग अशा एक ते अकरा ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहे? नऊ मूळ संख्या आहे.
नऊ.
लक्षात राहील सगळ्यांना?
राहील.
रोहिणी, काय झालं? नाही समजायला? समजायला ना? कोणाला नाही समजलं? काय नाही समजलं बेटा?
सांग सांग, काय नाही समजलं? हे नाही समजलं आता सांगितलेलं. आता आपण काय शिकलो? मूळ संख्या शिकलो. मूळ संख्येमध्ये मूळ संख्येमध्ये संख्यांचे वैशिष्ट्य बघितलं. सगळ्यात लहान मूळ संख्या, सगळ्यात लहान सममूळ संख्या कोणती आहे? दोन आहे. सगळ्यात लहान विषम मूळ संख्या तीन आहे. एवढं लक्षात आलं. त्यानंतर अकरा ते शंभर मध्ये अशा नऊ अशा मूळ संख्या आहेत ज्यांची अदलाबदल केली, म्हणजे अंकातील संख्या स्थानाची अदलाबदल केली तरी सुद्धा आपल्याला काय मिळते? मूळ संख्याच मिळते. अशा नऊ मूळ संख्या. किती मूळ संख्या आहे? नऊ मूळ संख्या आहे.
नऊ.
मग त्या कोणत्या कोणत्या आहेत?
मॅडम
पहिला आहे अकरा. अकराच्या एकक स्थानची आणि दशक स्थानची अदलाबदल केली तरी सुद्धा अकराच येते. तेरा, तेराला तीन दशक स्थानी ठेवला आणि एक एकक स्थानी ठेवला तरी सुद्धा काय होते? एकतीस येते. इथं आपण केलं एकतीस ही मूळ संख्या आहे.
हो.
तेरा सुद्धा मूळ संख्या आहे.
आहे.
सतरा मूळ संख्या आहे.
आहे.
एकाहत्तर सुद्धा मूळ संख्या आहे. म्हणजे सतराच्या अंकाची अदलाबदल केली आपण तरी आपल्याला येणारी जी संख्या आहे ती काय मिळाली?
आहे.
मूळ संख्या, मूळ संख्या मिळाली. समजली इथपर्यंत? पुढे जाऊ चला. पहा, एकशे एक ते दोनशे मध्ये एकूण एकवीस मूळ संख्या आहेत. किती?
एकवीस.
अकरा ते शंभर मध्ये नऊ मूळ संख्या अशा आहेत. मूळ संख्या पूर्ण नाही सांगितले मी तुम्हाला, फक्त नऊ मूळ संख्या अशा आहेत ज्यांच्या अंकांची अदलाबदल केली तरी सुद्धा त्यांच्या संख्येच्या प्रकारामध्ये काहीही फरक पडत नाही.
नाही.
हा, ठीक आहे. त्यानंतर एकशे एक ते दोनशे मध्ये एकूण एकवीस मूळ संख्या आहेत. इथं मूळ संख्या दिलेल्या आहेत, हे पाठ करून घ्यायचे. पहा, पहिली मूळ संख्या एकशे एक, नंतर एकशे तीन, एकशे सात, एकशे नऊ, एकशे तेरा, एकशे सत्तावीस, एकशे एकतीस, एकशे सदतीस, एकशे एकोणचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे एकावन्न, एकशे सत्तावन्न आणि एकशे त्रेसष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे त्र्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याण्णव आणि एकशे त्र्याण्णव, एकशे सत्त्याण्णव आणि शेवटची एकशे नव्याण्णव.
एकशे सात, एकशे नऊ, एकशे तेरा, एकशे सत्तावीस, एकशे एकतीस, एकशे सत्तर, एकशे एकोणचाळीस, एकशे एकशे एकावन्न, एकशे सत्तावन्न, एकशे एकशे एक्याऐंशी, एकशे एक्याण्णव, एकशे त्र्याण्णव, सत्त्याण्णव, नव्याण्णव.
हे काय आहेत? सगळ्या मूळ संख्या आहेत.
मूळ संख्या.
लक्षात राहतील इथपर्यंत?
हो.
त्यानंतर तिसरा पुढचा जो प्रकार आहे तो काय आहे? संयुक्त संख्या. पुढचा प्रकार कोणता आहे?
संयुक्त संख्या.
संयुक्त संख्या आहे.
संयुक्त संख्या कोणाला म्हणायचं मग? आता आपण मूळ संख्या शिकलो, शिकलोत की नाही?
शिकलो.
मूळ संख्या कशाला म्हणायचं? ज्याला फक्त एक आणि तीच संख्येने भाग जाते. ज्या संख्येला एकने आणि त्याच संख्येने भाग जाते अशा संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. तर संयुक्त संख्या कशाला म्हणायचं मग? तर अशा संख्या ज्यांना एक आणि त्या संख्येव्यतिरिक्त अजूनही काय असतात? विभाजक असतात. अजूनही विभाजक असतात म्हणजे भाग जातो, इतरही संख्येने भाग जातो. आता उदाहरण म्हणजे काय, तर चार जर बघितलं आपण, काय म्हटलं मी? चार. चार हा अंक घ्या आणि चारला बघा कोणकोणत्या संख्येने भाग जातो. चारला एकच्या पाड्यामध्ये चार आहे, त्यानंतर दोनच्या पाड्यामध्ये चार आहे, आहे ना?
आहे. आहे.
अजून चारच्या पाड्यामध्ये चार आहे, आहे ना?
आहे. आहे.
एकच्या पाड्यामध्ये, दोनच्या पाड्यामध्ये आणि चारच्या पाड्यामध्ये. मग दोन पेक्षा जास्त विभाजक असणाऱ्या संख्येला काय म्हणतात? संयुक्त संख्या म्हणतात. दोन पेक्षा जास्त विभाजक असणाऱ्या संख्यांना काय म्हणतात? संयुक्त संख्या असे म्हणतात.
संयुक्त संख्या.
लक्षात राहील?
राहील.
संयुक्त संख्येची काही वैशिष्ट्ये आहे. पहा, एक ते शंभर पर्यंत एकूण चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. चार ही सर्वात लहान धनसम संयुक्त संख्या आहे. नऊ ही सर्वात लहान धन विषम संयुक्त संख्या आहे. सर्वात लहान संयुक्त संख्या आणि सर्वात लहान विषम संख्या, सर्वात लहान संयुक्त सम असलेली संख्या आणि सर्वात लहान विषम असलेली संयुक्त संख्या.
सर्वात विषम संख्या.
सर्वात समसंख्या चार आणि विषम संख्या नऊ.
चार.
समसंख्या चार आणि विषम संख्या नऊ ह्या काय आहेत?
नऊ.
सर्वात लहान आहेत. त्यानंतर दहा ही सर्वात लहान दोन अंकी संयुक्त समसंख्या आहे. दहा ही सर्वात लहान संयुक्त संख्या आहे दोन अंकी. त्यानंतर पंधरा ही सर्वात लहान दोन अंकी संयुक्त विषम संख्या आहे. आपण काय बघलो? समसंख्या, विषम संख्या.
विषम संख्या.
सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती? चार. आणि सर्वात लहान विषम संयुक्त संख्या, विषम संयुक्त संख्या तीन कशी होते?
तीन.
तीन कशी होते? कोणती येईल?
नऊ.
कोणती?
नऊ.
नऊ येते. कोणती येते? नऊ येते.
नऊ.
त्यानंतर दहा ही काय आहे? दोन अंकी विषम संयुक्त समसंख्या आहे. दोन ही संयुक्त समसंख्या आहे, हे लक्षात ठेवायचं.
पंधरा ही दोन अंकी विषम संयुक्त संख्या आहे. कशी आहे? संयुक्त आहे परंतु विषम. सगळ्यात लहान दोन अंकी विषम संयुक्त संख्या कोणती आहे? असे जर प्रश्न आले तर आपल्याला ते पटकन सोडवता आले पाहिजे, हो की नाही? आणि एक ते शंभर पर्यंतच्या संयुक्त संख्यांची बेरीज ही तीन हजार नऊशे एकोणनव्वद असते. हे काय आहे? काही आपण संयुक्त संख्येची वैशिष्ट्य बघितलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना समजलं?
समजलं.
छान समजलं? व्हिडिओला लाईक करता मग? सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायचंय. धन्यवाद. टाळ्या वाजवतेस काय?